नमस्कार मित्रांनो, एम टी टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीक विमा, आपण पीक विमा भरतो, परंतु मागच्या तीन चार वर्षापासून आपण पाहत आलो, जर शेतकऱ्याने पीक विम्याची तक्रार केली तर त्या शेतकऱ्याला पीक विम्याचा लाभ दिला जातो आणि जर त्या शेतकऱ्याने पीक विम्याची तक्रार दाखल नाही केली, आपल्या पीक नुकसानीची तक्रार दाखल नाही केली तर त्या शेतकऱ्याला पीक विमा दिला जात नाहीये. याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये ही नेमकी पीक विमा तक्रार कशी करायची, यामध्ये कोणत्या घटकाची आपण काळजी घेणं आवश्यक आहे किंवा कोणता ऑप्शन आपण सिलेक्ट करावं, कोणत्या ऑप्शनच्या मार्फत आपल्याला लाभ दिला जातो, कोणता ऑप्शन आपण सिलेक्ट करून तक्रार करूनही आपल्याला लाभ दिला जात नाही, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना मागील काही वर्षामध्ये पीक विमा मिळाला नाही किंवा तक्रार न केल्यामुळं ते पीक विम्यापासून वंचित राहिलेत, अशा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मी तुम्हाला डायरेक्ट मोबाईलच्या माध्यमातून दाखवतो. याचं ही जी तक्रार करायची त्यासाठी कंपनीकडून कंपनीकडून म्हणण्यापेक्षा शासनाकडून जे काय प्रधानमंत्री फसल बीमा योजना जे राबवलं जातं त्या प्रकल्पांतर्गत आपल्याला एक ॲप दिलेलं आहे, त्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला तक्रार करावी लागते. मी आता तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, जे काय ॲप आहे ते तुम्हाला प्ले स्टोअरला मिळून जाईल, तसंच खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकही दिलेली, त्या लिंकच्या माध्यमातूनही तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकताय. आता या ठिकाणी तुम्ही पाहताय ॲप कसं डाउनलोड करायचे थोडक्यात दाखवतो. प्ले स्टोअरवर जा, प्ले स्टोअरवर गेल्यानंतर या ठिकाणी crop insurance असं नाव सर्च करा, हे जे ॲप येतं आहे ते ॲप तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर ओपन या पर्यायावरती क्लिक करा. ॲप ओपन केल्यानंतर या ठिकाणी गेस्ट अ फार्मर, त्यानंतर crop loss, त्यानंतर crop loss एस्टिमेशन, त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. जो मोबाईल नंबर आपला चालू आहे तो मोबाईल नंबर एंटर करायचा, त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येतो, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी येतोय, दोन मिनिटं, हां आला ओ टी पी. या ठिकाणी ओ टी पी टाकून घ्या, त्यानंतर सबमिट करा. खरीप जे सीझन निवडा, त्यानंतर वर्ष निवडा, त्यानंतर स्कीम निवडा प्रधानमंत्री फसल विमा, त्यानंतर आपलं स्टेट निवडायचं म्हणजे राज्य निवडायचं या ठिकाणी महाराष्ट्र, आणि सिलेक्ट करायचं. आता do you want या ठिकाणी सी एस सीच्या मार्फत भरला, बँकेच्या मार्फत भरला, काय असेल ते ऑप्शन निवडा. त्यानंतर आपल्या या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर टाकून घ्यायचा. जो आपला ॲप्लिकेशन नंबर पीक विमा पावतीवरती तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे, तसेच तुम्ही विमा भरल्यानंतर तुम्हाला मेसेज देखील आलेला आहे, तो या ठिकाणी एंटर करून घ्या. मी आता या ठिकाणी कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करतोय आणि डन या पर्यायावरती क्लिक करा. आपली पॉलिसी जी आहे ती सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर आपल्या पॉलिसीचं या ठिकाणी नाव दाखवलं जातं, ते नाव कन्फर्म करा, आपलं क्षेत्र, आपलं पीक आणि ज्या पिकाचं आपल्याला क्लेम करायचं त्या पिकावरती क्लिक करा. जर माझ्या बाबतीत एक पीक आहे, तुमच्या बाबतीत दोन तीन पिकं असतील, तुम्हाला तीन वेळेस त्या ठिकाणी ॲक्शन घ्यावं लागेल. हे जे बाकीचे प्रोसेस आहे तुम्हाला ते तीन वेळेस करावं लागणार आहे. एक आता याबद्दल नंतर बोलतो थोडं, आधी कंप्लीट करून घेऊ. त्यानंतर स्टँडिंग क्रॉप डेट निवडून घ्यायची, पर्सेंटेज घ्यायचं, पर्सेंटेज घेतल्यानंतर पिकाचा फोटो या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. आता पिकाचा फोटो काढण्यासाठी परमिशन मागतो तुम्हाला काही, जर तुमचं लोकेशन आणि कॅमेरा परमिशन ऑफ असेल तर फोटो घेत नाही, त्यामुळे त्या परमिशन ऑन आहेत किंवा नाही याबद्दलची खात्री करून घ्या. फोटो क्लिक करा आणि फोटो क्लिक केल्यानंतर राईट या बाणावरती क्लिक करा आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करा. थोडा वेळ घेतं, थोडं लोडिंग होतं, कारण ॲपवर बऱ्याच पद्धतीत लोड आहे, त्यामुळं थोडं वेट करा. आणि ज्यावेळेस तुमचा सक्सेस होतो त्या ठिकाणी तुम्हाला मॅसेज देखील येतो आणि तुमचा डॉकेट I डीसुद्धा या ठिकाणी जनरेट होतो. तो डॉकेट I डीसुद्धा आपल्याला सांभाळून ठेवायचा किंवा आपल्या मॅसेजमध्ये सुद्धा राहतो, ते थोडं व्यवस्थित राहतं. म्हणजे आपल्या भविष्यात पुढे जर स्टेटस बघायचं असेल तर आपण डायरेक्ट त्या डॉकेट I डीच्या मार्फत पाहू शकतो. आता या ठिकाणी ही ॲपची माहिती झाली, ॲपमधील माहिती कशी भरायची याबद्दलची माहिती या ठिकाणी आपण घेतली. परंतु बऱ्याचशा वेळा बऱ्याचशा जणांना अशी अडचण आहे की नेमकं त्या ठिकाणी जे आपण रिझन निवडलं की नुकसानीचं कारण निवडलं, ते कारण इंग्लिशमध्ये असल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते समजत नाही की नेमकं काय निवडायचं. आता यामध्ये ऑप्शन भरपूर दिलेले आहेत, परंतु बऱ्याचशा जणांमध्ये हे कन्फ्युजन आहे की ऑप्शन जर तुम्ही एक्स्ट्रा ऑप्शन निवडलं तर मग त्यामध्ये असे काही ऑप्शन आहे, तुमचं रोगामुळं पीक गेलं, तुमचं प्राणी प्राण्याने नुकसान केलं किंवा तुमच्या ऑदर बरेच ते त्या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. जर तुम्ही ते पर्याय घेत असाल तर लक्षात घ्या, त्या पर्यायाचा अर्थ समजल्याशिवाय तो पर्याय निवडू नका. जर तुम्ही तो पर्याय घेत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी कंपनीकडून पीक विमा दिला जात नाहीये किंवा तुमचा क्लेमच मंजूर केला जात नाही, तुमची तक्रार दाखल केली जात नाही, हे लक्षात असू द्या. आता याच्या व्यतिरिक्त मला तरी वाटत नाही यात काही आपल्याला अडचणी येतील, परंतु जरी आल्याच तरी कमेंटच्या माध्यमातून, WhatsApp Group च्या माध्यमातून किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून कशाही विचारा. आणि आणखी एक विशेष महत्त्वाची गोष्ट मी तुमच्यासाठी म्हणून खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो आणि त्या लिंकवर मी प्रत्येक ऑप्शनचा मराठीमध्ये काय अर्थ होतो हे तुम्हाला मेन्शन करून देतो, म्हणजे तुमच्याकडून चुका होणार नाहीत आणि तक्रार करताना ऑप्शन काय निवडावं याबद्दलची चूक होणार नाही. आता बाकीचा ॲज it is same आहे, तुम्ही ॲप्लिकेशन नंबर, तुमचं नाव, तुमचं क्षेत्र ह्या तर गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक येतात. तर त्या ठिकाणी फक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल तर ती फक्त तुमची रिझन निवडायचं आणि त्यानंतर डेट, तुमची जी काय तारीख आहे नुकसानीची ही तुमची मागील बहात्तर तासाच्या आतली असू नये, हे लक्षात असू द्या. जर तुम्ही आज क्लेम करत असाल तर कालची किंवा परवा दिवशी तारीख घेऊ शकता, एक सात आठ दिवसाची, चार दिवसाची, पाच दिवसाची तारीख घेऊ नका, कारण त्या ठिकाणी बहात्तर तासाच्या आत कंपनीला कळवणं हा नियम आहे. त्या नियमाच्या अंतर्गत जर तुम्हाला तक्रार करायची असेल तर तुम्हाला आज तक्रार करत असाल तर काल किंवा परवा दिवशी किंवा तुमचं ज्या दिवशी नुकसान झालंय, म्हणजे जास्त मागचे नाही, नुकसान झाल्यापासून पुढे एक बारा तास चोवीस तासात तुम्ही तुमच्या ह्याची तक्रार नोंदवू शकतात. आता याच्या व्यतिरिक्त जर काही तक्रारी असतील किंवा काय आपल्या अडचणी असतील कमेंटच्या माध्यमातून विचारा, WhatsApp Group च्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा, आम्ही आपल्याला नक्कीच सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.